नमस्कार. अक्षयने माहीला क्लबमध्ये पाहिलेलं असतं, त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय तावातावात घरी आलेला असतो. त्यावेळेला तो मोठमोठ्याने रमा रमा अशी हाक मारतो. त्यावेळेला त्याला तिथे खरी रमा बसलेली दिसते. त्यावेळेला मात्र अक्षय तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो, तू कुठे होतीस? त्यावेळेला रमा बोलते, मी कुठे होते म्हणजे मी तर इथेच असणार ना, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला अक्षय बोलतो, हे बघ, माझ्याशी खोटं बोलू नकोस, कारण मी स्वतः तुला क्लबमध्ये नाचताना बघितलंय आणि मला हे खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही रमा, प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला लगेच रमा बोलते, सॉरी पण तुम्ही असं का बोलताय, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बघ, उगाच शहाणपणा करू नकोस, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही काय बोलताय ते कळतंय तुम्हाला? माझ्याशी बोलताना जरा नीट विचार करून बोला, मुळात तुमचं हे बोलणंच मला पटलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय रमाला मोठ्याने बोलतो, रमा पुरे. तेवढ्यात तिथे माहीची एंट्री झालेली असते. माहीला बघून अक्षय मोठ्याने ओरडतो, तू तर तिथेच थांब, तू इथे कशाला आलीस? कारण माहीला ऑलरेडी माहिती नसतं की खरी रमा घरातच आहे म्हणून, आणि ती अगदी रमासारखी तयार होऊन मुकादमांच्या घरात आलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही दोघी जणी मला फसवताय तर, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही फसवण्याची नाटकं करा, काहीही करा, तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. आता मला एकच गोष्ट कळत नाही की यातील माझी खरी रमा कोण? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तू कशाला विचार करतोयस? अक्षय अरे पूर्णपणे मला माहिती आहे खरी रमा कोण ते, मी तर पूर्ण खात्रीशीर सांगू शकतो. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय सीमाला बोलतो, आई कोण आहे खरी रमा, प्लीज सांग आई, प्लीज सांग. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय प्रेग्नेंट तर एकच कोणीतरी असणार, एक तर रमा, दुसरं कोणी असूच शकत नाही, आणि खरं सांगायचं तर दुसरं कोणी आहे तर नक्कीच त्यांनी पोटाला उशी लावलेली आहे, त्यामुळे प्लीज तूच आता बघ ना काय ते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई प्लीज तू चेक कर नक्की प्रेग्नेंट कोण आहे ते. तेव्हा मात्र सीमा बोलते, ठीक आहे. त्यावेळेला लगेच माही बोलते, काय गरज आहे त्याची, काही एक गरज नाही, तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला काय झालं, तू असं का बोलतेस? अगं तू जर का खरी रमा आहेस तर तू शांत बस ना, तुला असं वागायची गरजच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही कटकारस्थानं कर तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता चेक तर होणारच. त्यावेळेला माही खूपच घाबरते, तिला घाम फुटलेला असतो. त्याच वेळेला सीमा खऱ्या रमाजवळ जाते आणि तिच्या पोटाला हात लावून बघते. तेव्हा ती स्वतःशीच बोलते, ही तर आमची खरी रमा आहे. आणि ती माहीच्या जवळ जाते आणि माहीच्या पोटाला हात लावते तर काय, तिला समजून चुकतं की हिच्या पोटाला उशी बांधलेली आहे. तेव्हा मात्र सीमा अक्षयला बोलते, अक्षय तू खूपच चुकीचं वागलायस. अक्षय तू तुझ्या बायकोला ओळखू शकला नाहीस. अक्षय अरे ही मुलगी एक नंबरची खोटारडी निघाली, आपल्याला फसवलं या मुलीने. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, प्लीज आई काय बोलताय तुम्ही, असा विचारसुद्धा करू नका, प्लीज I please समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, मला काहीच समजून नाही घ्यायचं आहे. खरं सांगू का, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आणि खरं सांगायचं तर तुमचा माझ्यावरती विश्वास नाही तर कशाला बोलताय माझ्याशी? प्लीज तुम्ही सगळ्यांनी शांतच बसा, मला नाही बोलायचं तुमच्याशी. त्यावेळेला सीमाला खूपच राग आलेला असतो. सीमा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत आता बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता कोणाचंच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र माही अक्षयला बोलते, अहो प्लीज समजून तरी घ्या. त्यावेळेला सीमा माहीच्या पोटाला बांधलेली उशी जोरात ओढते आणि सर्वांसमोर फेकते. तेव्हा मात्र माही तोंड घशीच आपटते. माही चांगलीच तोंड घशी आपटल्यावर अक्षय माहीला बोलतो, लाज नाही वाटत? एक नंबरची खोटारडी निघालीस तू, माझ्या रमाची जागा मिळवायला निघालीस माझ्या. अगं पण रमाची जागा मिळवणं एवढं सोपं नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का ते बघ. तेव्हा मात्र माही बोलते, प्लीज प्लीज अक्षय समजून घ्या, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा विचार करा. खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा अंदाजच लागत नाही आहे. अक्षय तुम्ही जर का समजून घेतलात तर बरं होईल, मी काही मुद्दामून नाही केलं, मला हे सर्व मुद्दामून करावं लागलं, माझं तुमच्यावरती प्रेम आहे म्हणून. पण तुम्ही मात्र या गोष्टीचा विचारच करत नाही आहात.
प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा लगेच माही बोलते, अक्षय प्लीज असं नका करू, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय अक्षय, आणि तुम्ही मला घराबाहेर काढताय. त्यावेळेला अक्षय बोलतोय, गप्प बस, मुळात तुझा आणि माझा संबंधच काय ग, मुळात तू माझ्याशी आता काहीच बोलू नकोस, आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस, चल निघ इथून. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा माहीला बोलते, माही एक मिनिट, बघितलं शेवटी सत्याचाच विजय झाला. कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने वागला ती पद्धत चुकीची होती. मी तुम्हाला सांगत होते नका माझ्या वाटेला जाऊ, कारण माझे अक्षय मला सोडून दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करणार. पण नाही ऐकलं, तुम्हाला तर स्वतःचंच खरं ते करायचं होतं. पडलात तोंडावर, पडलातच ना, पण सांगणार कोण? आता तर तुम्हाला लाज वाटत असेल, लाज. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आत्ताच्या आता इथून निघ, आता माझ्या रमाबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. आणि अक्षय माहीला खेचत बाहेर काढतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही चॅप्टर कायमचा क्लोज झालाय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.